Narayan राणेंनी खासदारकीच्या रिंगणात उतरण्याचे धाडस केले तर सिंधुदुर्गवासियांची भूमिका त्यावेळी त्यांना कळेल, असे वक्तव्य आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्ग येथे बोलताना केले आहे. तर शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या सिंधुदुर्ग दौऱ्याबाबत आपण संपूर्ण नियोजन केले असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी मंत्री दीपक केसरकर यांनी uddhav thackeray यांच्यावर केलेल्या टीकेला देखील आमदार वैभव नाईक यांनी प्रत्युत्तर दिले.
narayan rane राज्यसभेत का पाठवलं, तर त्यांचा पराभव झाला विधानसभेमध्ये म्हणून त्यांना राज्यसभेत पाठवलं. त्यामुळे पराभव झालेल्या माणसांना राज्यसभेत पाठवतात आणि पराभव झालेल्या राज्यसभेतले माणसं लोकसभेमध्ये निवडणूक लढवण्याचं त्यांचं धारिष्ट होत नाही आणि निश्चितपणे त्यांचं धारिष्ट झालं तर आमची भूमिका आणि सिंधुदुर्गवासियांची भूमिका निश्चित त्यावेळी कळेल. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्याच्या राजकीय घडामोडीनंतर पहिल्यांदाच येत आहे आणि त्यांच्या स्वागताची तयारी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयजी पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत आणि शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही योग्य असं नियोजन केलेलं आहे. आणि खरं तर या उद्धव साहेबांच्या दौऱ्याला मोठा प्रतिसाद सिंधुदुर्गवासियांकडून सुद्धा मिळतोय. आज महाराष्ट्रातला एक नेता दिल्लीच्या तख्ताशी लढतोय आणि कुठल्याही पद्धतीने दिल्लीवरशी झुकले नाहीत आणि त्याचबरोबर आज गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रावर अन्याय करण्याचं काम चालू आहे आणि त्याच्याविरुद्ध उद्धवजी सातत्याने आवाज उठवत आहेत आणि त्यामुळे लोकांना उद्धवजींच्या मागे उभं राहायचं आहे आणि ते उद्धवजींच्या स्वागतासाठी उभे राहणार आहेत आणि आम्ही त्या दृष्टीने योग्य असं नियोजन केलेलं आहे आणि लोकांचा भरभरून प्रतिसाद उद्धवजींना पाहण्यासाठीच लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळणार आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवराज्याभिषेक मंदिर हे एकमेव जगातील एकमेव मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये मंदिराचं नूतनीकरण आणि माझ्या आमदार फंडातून केलेल्या सिंहासनाचं या ठिकाणी साहेब पूजन करणार आहेत. आणि खरं तर शिवाजी महाराजांच्यापासून आपण सगळ्यांनीच प्रेरणा घेतली होती आणि ही प्रेरणा आम्हाला निश्चित उद्धवजींच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्यामुळे त्याचं उद्घाटनसुद्धा भव्यदिव्य स्वरूपात आम्ही करणार आहोत. खरं तर दीपक केसरकरांना उद्धवजींच्या मदतीनेच 5 वर्ष त्यांनी मंत्रिपद भूषवलं होतं आणि ते आता रत्नसिंधूच्या कमिटीवर सुद्धा उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली गेले होते आणि त्यांनाही खरं तर उद्धवजींनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज, महिला हॉस्पिटल हे उद्धवजींनीच दिलेलं आहे. आणि आपण बघितलं असाल की दीपक केसरकर गेली 10 वर्ष सांगतायत की सावंतवाडीमध्ये मेडिकल सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल व्हावं. ते 150 कोटी 1,500 कोटीचे आकडे आम्ही अनेक वेळा उद्धवजींचे यांचे ऐकलेले आहेत, त्यांचे खोक्याचे आकडे सुद्धा आम्ही ऐकलेले आहेत. आणि 10 वर्षात सावंतवाडीसाठी काय केलं हे जाहीर करावं आणि मग हे आकडे कोटीचे आकडे सांगावे.